केलं का चालू? नमस्कार, जय हिंद. आज आपण माणकेश्वर मंडळासाठी या ठिकाणी माननीय उपविभागीय दंडाधिकारी यांच्या कार्यालयावर आलेलो आहोत. कारण एक आहे की माणकेश्वर मंडळ जे आहे त्या माणकेश्वर मंडळामध्ये 10 ते 15 गावं पंचनाम्यापासून वंचित राहिली आहेत. पंचनामा कशाचा, तर अतिवृष्टी जी पावसाची झाली त्या पावसामध्ये अतोनात नुकसान या 10 ते 12 शेजारी असणाऱ्या माणकेश्वर मंडळातल्या खेडेगावांत झालं. मग ते माणकेश्वर असेल, सावरगाव असेल, दरेवाडी असेल, वंजरवाडी असेल, आरसोली असेल, इडा, वांगी, अंतरगाव, सगळ्या म्हणजे जे काही शेजारी आसपासची जी गावं आहेत, देवंगरा असेल, सगळ्या गावांचं अतोनात नुकसान झालं. परंतु वास्तविक परिस्थिती पाहता त्या माणकेश्वर मंडळामध्ये असणाऱ्या त्या खेडेगावांमध्ये अद्यापपर्यंत प्रशासनाची यंत्रणा पंचनामा करण्यापर्यंत शेतापर्यंत पोहोचलेली नाही. आणि शेतापर्यंत यंत्रणा न पोहोचल्या कारणाने त्या शेतकऱ्यांचं आज देखील शेतकऱ्यांचं जे नुकसान झाले ते कोणी भरून द्यायचं? आज जर सरकार या ठिकाणी एक क्रायटेरिया लावते की 65 मिलीचं जे काय समजा पाण्याचं जे काय त्यांनी दिलेलं यंत्रणा मोजमाप जे दिलेलं आहे तेवढा पाऊस जर समजा कुठे एखाद्या शेजारच्या गावात भरत नसेल, अलीकडे भरत नसेल, पण वास्तविक जर आपण शेतकऱ्याच्या शेतात जर बघितलं तर चिखल गुडघ्याभर आहे, मग त्या ठिकाणी भरपूर अजूनपर्यंत पाणी आहे. मग अशा अवस्थेत जर शेतकरी जर या ठिकाणी नुकसानग्रस्त असेल तर त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्याला अद्यापर्यंत प्रशासनाकडून यंत्रणाकडून मदत का मिळालेली नाही? अजूनपर्यंत जे काही समजा विश्वरूपा नदीच्या पात्राच्या शेजारी असणारे जे काही शेतकरी, त्या शेतकऱ्यांचे कुणाच्या शेळ्या वाहून गेल्या, कुणाच्या कोंबड्या वाहून गेल्या, कुणाच्या शेतीची अवजारं वाहून गेली. आज त्या शेतकऱ्यांवर दुःखाचा प्रसंग आहे, त्या शेतकऱ्यांना मदत कुठून मिळणार आहे? सांगण्याचं तात्पर्य हे आहे की ह्या प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन लवकरात लवकर जे माणकेश्वर मंडळ जे वगळण्यात आलं होतं ते मंडळ वगळण्यात आलेलं असून ते मंडळ न वगळता त्या ठिकाणी तात्काळ माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय उपविभागीय अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, कृषी विभाग असेल, यांनी तात्काळ त्या ठिकाणी शेताच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी पंचनामे करण्यात यावे अशी मी या सर्व प्रशासकीय यंत्रणाला विनंती करतो. बोला, नाही नाही बोला बोला तुम्ही.
प्रथमतः सर्व माणकेश्वर परिसरातील सर्व शेतकऱ्याचं अभिनंदन करतो, कारण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वतः शेतकऱ्यांनी आवाज उठवला पाहिजे. आज माणकेश्वर परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी उठवला आहे. त्याचं कारण काय की गेल्या आठवड्यामध्ये आपले महाराष्ट्राचे कृषी मंत्री भरणे साहेब वाशीला त्यांनी भेट दिली आणि त्यांनी तिथून सांगितलं की सरसकट पंचनामे करा, कारण प्रत्यक्षात तिथं परिस्थिती त्यांनी पाहिली. पूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस पडला हे तरी त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या बाईटमध्ये सांगितलं आणि सरसकट पंचनामे करा असा त्या ठिकाणी आवाहन केलं. परंतु तरीसुद्धा माणकेश्वर परिसरातले माणकेश्वर जो सज्जा आहे तो अजून का झोपला आहे आम्हाला ते कळत नाही महसूल विभाग. आणि म्हणून ती जी काही नुकसान भरपाई झाली ती नुकसान भरपाईचं पंचनामे करण्यासाठी आज शेतकरी प्रशासनाच्या दारात आला आहे. म्हणजे प्रशासनाचं काम आहे कुठं पाऊस पडलाय मिटिंग घेऊन त्यांना अरेंज करून कुठं पाऊस पडलाय कुठं नाही पडला ती परिस्थिती पाहणे प्रशासनाचं काम आहे. परंतु प्रत्येक वेळेस प्रशासनाच्या दारात यायचं, त्यांचं दार ठोठवायचं, त्यांना सांगायचं आमच्याकडे या पंचनामा करा, ही दुर्दैवी परिस्थिती गेल्या 30-40 वर्षापासून चालली आहे. मला असं वाटतंय की जर आता माणकेश्वरची विश्वरूपा नदी आहे, वरी जर 30-40 गावात पाऊस पडला, पण 10-12 गावात पाऊस पडला, नदीला पूर आला आणि तिथं जर का सगळ्या शेतकऱ्याच्या आजूबाजू शेतकऱ्याचं नुकसान झालं तर त्याच्यासाठी काय क्रायटेरिया शेतकऱ्या सरकारकडं? का फक्त पर्जन्यमापक यंत्रावर 65 मिलीमीटर पाऊस पडल्याशिवाय तुम्ही पंचनामाच करणार नाहीत का? आता जर बघितलं तर त्या विश्वरूप नदीच्या सगळ्या साईडच्या शेतकऱ्याचं गुडघे इतकं पाणी आता सध्या आहे, कितीतरी सोयाबीन वाया गेले, पशुपक्षी त्या ठिकाणी वाहून गेलेत, ही परिस्थिती आहे. दुसरं, मानकेश्वरला पाऊस पडला नाही म्हणजे पर्जन्यमापक यंत्र मानकेश्वरला आहे आणि आजूबाजूला भरपूर पाऊस पडला आहे, मग फक्त मानकेश्वरला पडला नाही म्हणून बाजूच्या शेतकऱ्यांनी काय पाप केलंय काय? म्हणजे एखाद्या शेतामध्ये एखाद्या गावामध्ये पाऊस पडायचं म्हणलं तर मग सरकारला विचारून पाऊस पडावा लागेल, अशी परिस्थिती निसर्गात सुद्धा झाली. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की निसर्ग कोणाच्या हातामध्ये नाहीये. उद्या मानकेश्वरला पाऊस पडला नाही म्हणजे शेजारच्या गावात पडला नाही असं म्हणता येणार नाही, ही चुकीची पद्धत आहे. आणि म्हणून तात्काळ पंचनामा करावा अशा स्वरूपाची मागणी पूर्ण मानकेश्वर वासी यांनी आज प्रशासनाला दिली. यदा कदाचित त्यांनी पूर्ण जर नाही केली तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल.
अजून कोणाला काय बोलायचं का? जाऊन
हो, द्या ना, रिसिव्ह घ्या.